श्री स्वामी समर्थ. आपण ऐकत आहात सोमवारची कहाणी, खुलभर दुधाची कहाणी. ऐका परमेश्वरा सोमवारा तुमची कहाणी. आटपाट नगरात मोठा शिवभक्त राजा होता. त्याच्या मनात आलं, आपल्या महादेवाचा गाभारा दुधानं भरावा. पण हे कसं घडेल याबद्दल त्याला चिंता पडली. प्रधानानं युक्ती सांगितली. दवंडी पिटली. गावातल्या सर्व माणसांनी आपल्या घरचं सगळं दूध घेऊन सोमवारी महादेवाच्या देवळी पूजेला यावं. राजाची आज्ञा. सर्व माणसांनी घाबरून घरात दूध ठेवलं नाही, वासरांना दिलं नाही, मुलांना दिलं नाही. सगळं दूध देवळात नेलं. गावचं दूध गाभाऱ्यात पडलं. तरी देवाचा गाभारा काही भरलाच नाही. पण दुपारी चमत्कार झाला. एका म्हातारीने घरचं